मित्रो नमस्कार. निसर्ग दर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण निसर्ग दर्शनामध्ये आज एका वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत आणि वनस्पती आहे अत्यंत औषधी उपयुक्त असलेले झुडूपवर्गीय भारंगी या रानभाजीची, रानवृक्षाची आणि झुडूपवर्गीय आपण आज माहिती घेतोय या भारंगीविषयी. याचे मराठी नाव आहे भारंगी, भारंगी, भारंग आणि याचे इंग्रजी सामान्य नाव Blue Fountain Bush. म्हणजे ह्याच्या फुलाच्या हे बघा, म्हणजे ह्या फुलाची विशिष्ट रचना आहे. ह्या फुलाच्या विशिष्ट रचनेमुळे याला ह्या फुलाच्या विशिष्ट रचनेमुळे हे फुले आपल्याला जसं पाऊस पडते जे गार्डनमधील ह्या फाउंटेनसारखं दिसते, त्याच्यामुळे ह्याला Blue Fountain Bush म्हणजे ह्याच्यासारखं समजले जाते. याचे फुलं असे निळे गर्द येतात, त्याच्यामुळे त्या Blue Fountain Bush असं याच्या फुलांच्या ह्याच्यावरून पडल्या गेलेलं आहे. याचे संस्कृत नाव आहे अंग्रावली पद्मा पद्म भारगी. या वृक्षाचे शास्त्रीय म्हणजे संस्कृत नाव आहे अंग्रावली पद्मा पद्मी भारगी. आणि या वृक्षाचे, अशा सुंदर वृक्षाचे शास्त्रीय नाव रोथेका सेराटा लिनियसी स्टेनी आणि मॉब असे असून या वृक्षाच्या कुळ म्हणजे फॅमिली, हे फॅमिली लॅमिएसी हे असून हे आपल्याकडे प्रचंड औषधी वनस्पती म्हणून आणि रानभाजी म्हणून आपल्याकडे प्रसिद्ध आहे. ही वनस्पती मूळची भारतीय असून भारतासह Sri Lanka, Myanmar, Malaysia, Thailand, Laos, Vietnam या देशात नैसर्गिकरित्या आढळते. मूळ भारतीय असून ही वनस्पती जंगलात डोंगर उतारावर रस्त्याच्या बाजूने आढळते. ही वनस्पती झुडूपवर्गीय असून साधारण 3 ते 5 मीटर उंचीपर्यंत वाढलेली आपणास या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आढळून येते.
खोडाची साल, या झाडाच्या खोडाची साल राखडी ते तपकिरी रंगाची असते. आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर जमिनीपासूनच हे असे रूट सकर्स मोठ्या प्रमाणावर तयार होतात. फांद्या अस्पष्ट, हे बघा ह्याच्या फांद्या बघा, ह्याच्या फांद्या अस्पष्ट चतुर्भुज असतात. फांद्यावर दाट, हे बघा ह्याच्या आपण ह्याच्या बघू आपण, बांध्यावरती दाट दिसते का, दाट मखमली केस असतात. फांद्याच्या टोकावर कोवळी पाने विशिष्ट रचनेत येतात. बघा हो का, हे पहा, फांद्याच्या टोकावरती पानांची रचना एक विशिष्ट असते, आपल्याला विशिष्ट रचना दिसून येते, अत्यंत सुंदर विशिष्ट रचना दिसून येते आपल्याला या ठिकाणी. आणखी ठिकाणी ही फांदीच्या शेंड्यावर कोवळी पाने, ही कोवळी कोवळी पाने अत्यंत सुंदरपणे आणि विशिष्ट रचनात फुलांसारखी दिसतात. हे बघा किती सुंदर फुलांसारखं दिसते आपल्याला, हे फुलांसारखे दिसून येतात आहेत. ह्याची पाने पहा अत्यंत दाट, हे बघा ह्याची पाने अत्यंत दाट, लहान आणि ह्याच्यावर लावलेली नाही का, ह्याच्या देठा खोडावर लावलेले अत्यंत आखूड देठ. हे बघा पानावरती अत्यंत आखूड देठावरती ही पाने येतात. पाने ही बघा देठ विरहित आहेत, देठ एकदम लहान, तीन आणि एकाच ठिकाणी बघा, परत ह्या ठिकाणी सुद्धा बघा आणि ह्या ठिकाणी सुद्धा बघा आणि हे वरच्या नंतर निघालेले सुद्धा हे पाने एकाच ठिकाणी तीन तीन पानाच्या जोडीने येतात. विना देठाचे जे पानं आहेत, फांदीवर चिकटलेले आहेत आणि विशिष्ट म्हणजे एकमेकांच्या विरोधात तीन तीन पाने एकाच ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. पाने एकमेकाच्या विरुद्ध आहेत आणि एक तीनच्या जोडीने येतात. प्रत्येक पानाच्या टोकापर्यंत मध्यभागावर एक शीर गेलेली आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येत आहे. हे बघा, हे पानाच्या मध्य टोका भागातून ह्या टोकापर्यंत पाण्यातून मध्यभागावर शीर गेली आणि त्याला उपशिरा आपल्याला पडलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. त्या शिरीला समांतर शिरा फुटलेली दिसतात. पाणी खरखरीत, आता हे हात लावल्यानंतर असे खरखरीत दिसून येतात आपल्याला पानं. हे बघा, पाणी अत्यंत खरखरीत. ही पाने समोरून आणि पाठीमागे भाग दोन्ही साईडने बघितल्यास हे बघा, समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग अत्यंत खरखरीत भाग आहे.
आणि पानाचं हे बघा टोक, पानाचं टोक हे निमुळतं होत गेलेलं आहे, निमुळतं. हे बघा, हे पानाचं टोक आहे आणि प्रत्येक ठिकाणी असे तीन तीन पानाचे जोड दिसून येतात आपल्याला. हे पानाचे नाही का, प्रत्येक ठिकाणी म्हणजे एका खोडावरती निमुळते पाने खोडावरती आणि एकाच एकमेकाच्या विरुद्ध असलेल्या दिशेने एका ठिकाणी तीन तीन पाने. प्रत्येक फांदीच्या टोकावर साधारण 1 ते 1.5 फूट लांबीचा फुलांचा असा देठ येतो पूर्ण व त्यावर असा सुंदरपैकी फ्लोरा आपल्याला ह्या ठिकाणी आलेला दिसून येतो आहे. म्हणजे हे या फुलांवरूनच आपल्याला या झाडाचे नाव ब्ल्यू फाउंटेन बुश असे आपल्याला पडलेले दिसून येत आहे. म्हणजे जंगलामध्ये असे लग्नामध्ये जसे हे लावतात मोनारे उभारतात लग्नामध्ये, तसे हे जंगलामध्ये नैसर्गिकरित्या निसर्गाने उभारलेले बुश फाउंटेन म्हणजे पाणी पाणी पडत असलेल्यासारखे दिसून येत आहेत, त्याच्यामुळे ह्याला ओळखले जाते. फुलांची देठावरील ही फुल झुंबरासारखी रचना असते. फुले बघा, फुले अत्यंत आपण बघू ह्या ठिकाणी फुले बघू आपण. फुलांच्या ह्या निळ्याशा रंगामुळे याला ब्ल्यू फाउंटेन बुश असे सुद्धा ओळखले जाते. फुले देठ विरहीत असून फांदीवर चिकटून पांढरी ते निळसर ते जांभळट फुले आपणास या ठिकाणी दिसून येत आहेत. फुलांचा कोरोळा निळा दंडगोलाकार बाहेरून केस नसलेला आतून केसाळ होत त्यातून बाहेर पुंकेसर पडलेला आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येते, दिसतोय बघा. अत्यंत सुंदरपैकी फुल असलेलं आणि पूर्ण म्हणजे बाहेरचा असलेला निळसर, बाहेरचा भाग कोरला नाही का, हे निळसर आणि फुलांच्या पाण्याच्या फवाऱ्यासारख्या रचनेमुळे हे बघा, या सुंदर रचनेमुळे, या फुलांच्या सुंदर रचनेमुळे यास ब्ल्यू फाउंटेन बुश हे नाव पडलेले असावे. या फुलांचा साधारण 1 मीटरपर्यंत उंचीचा हा मोनारा दिसून येतोय. आणि ह्याची फुलांची रचना पाण्यातील गार्डनमध्ये लावलेल्या फवाऱ्यासारखी दिसते बघा. खालून मोठे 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 लहान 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 होत गेलेत, हे पानाच्या टोकापर्यंत गेलं, त्याच्यामुळे ह्याला ब्ल्यू फाउंटेन बुश असे नाव पडले. कारण आपण बगीच्यामध्ये बघितलेलं असतो की ह्याप्रमाणे असले पाण्याचे फवारे आपणास या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. त्याच्यामुळे यास ब्ल्यू फाउंटेन म्हणजे ह्याच्या फुलाच्या निळ्याशा रचनेमुळे ब्ल्यू आणि फाउंटेन म्हणजे फवारा असे, आणि झाडाचं नाव बुश म्हणजे झुडूपवर्गीय असल्यामुळे बुश, ब्ल्यू फाउंटेन बुश असे नाव या ठिकाणी ह्या झाडास देण्यात आलेलं आहे. याच फुलांच्या रचनेच्या ठिकाणी अत्यंत दाटीवाटीने आपल्याला फळं दिसून येत आहेत. बघा, फळे अत्यंत दाटीवाटीने इथे फळे दिसून येत आहेत. फळे लहान गोलाकार आहेत, दिसून येत आहेत. बघा, गोलाकार लहान. सुरुवातीस याचा रंग हिरवा दिसत असला या फळांचा रंग सुरुवातीस हिरवा दिसत असला, फळे परिपक्व झाल्यावर चकचकीत, रसाळ आणि काळभोर जांभळे होतात. आपण बघू ते झाड फुलं. या दाटीवाटीने आलेल्या फवाऱ्यासारख्या या गुच्छावरती ही पहा फुले अत्यंत दाटीवाटीने किती सुंदर फुले आपल्याला दिसून येत आहेत. ही पहा फुले, फळे बघा किती दाटीवाटीने, अत्यंत दाटीवाटीने फळे मोठ्या प्रमाणावर आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. हे बघा रचनावरून बघितल्यानंतर हे पहा अत्यंत दाटीवाटीने ही फळे गोलाकार, सुरुवातीला हिरवे दिसतात, आता परिपक्व झालेले आपल्याला या ठिकाणी दिसून येतात का आपण पाहू. ते सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. परिपक्व झालेली ही बघा अत्यंत दाटीवाटीने सुंदरशी फळे, ही फळे परिपक्व आता परिपक्व व्हायच्या तयारीत आहेत. सुंदर फळे आपणास या ठिकाणी दिसते. मी फळे परिपक्व झालेली बघतो आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे अत्यंत सुंदर वाढलेले, हे बघा किती सुंदर फुलोरा दिसतोय. मी शोधतोय हे परिपक्व झालेलं फळ दिसतंय का या ह्याच्यामध्ये सुंदर फळ या ठिकाणी आपणास हे जांभळे आणि वाढलेले फळ दिसून येत आहे. बघा हे परिपक्व झाल्यावर असे निळसर निळसर असे होते. हे बघा ह्याच्यातले एक दिसते अत्यंत सुंदरपैकी वाढलेले. नैसर्गिक अधिवासामध्ये याच्या आणि हवामान कोणत्या हवामानात येतं याच्याबद्दल आपण आता माहिती घेऊ. मूळ भारतीय असलेली झुडपवर्गीय वनस्पती असून भारतासह श्रीलंका, भारतीय उपखंड, लाओस, व्हिएतनाम, मलेशिया नैसर्गिकपणे आढळते. डोंगराच्या उतारावर, खोऱ्यामध्ये, ओलसर पानझडी जंगलात, रस्त्यांच्या कडेने आढळते. समुद्र सपाटीपासून साधारण 200 ते 1800 मीटर उंचीपर्यंत आढळते. सरासरी पर्जन्यमान हे 700 ते 1400 मिलीमीटर असलेल्या क्षेत्रात चांगली वाढ होते. दिवसाचे सरासरी तापमान 25 ते 30 अंश सेल्सिअस असलेल्या ठिकाणी याची चांगली वाढ झालेली बघावयास मिळते. परंतु हे मराठवाड्यासारख्या अत्यंत उष्ण असलेल्या म्हणजेच 35 ते 40 ते 45 डिग्री अंश सेल्सिअसपर्यंतच्या तापमानामध्ये सुद्धा या ठिकाणी वाढलेली आपल्याला नैसर्गिकरित्या वाढलेली आपणास आढळून येते. भारंगीची रोपे कशी तयार करायची आणि रोपवाटिका कशी तयार करायची आता याबद्दल आपण माहिती घेऊ. या वनस्पतीची रोपे प्रामुख्याने छाट कलम व बियांपासून तयार केली जातात. याची रोपे छाट कलमापासून तयार करण्यासाठी साधारण मे महिन्यात छाट घेऊन पिशवीत लागवड करावी. लवकर फांदी अंकुर येण्यासाठी IBA 400 ppmच्या द्रावणात बुडवून लागवड करावी. यावर लवकर अंकुर येऊन 6 महिन्यात ते 12 महिन्यात रोप लागवडीसाठी तयार होते.
बियांपासून रोपे तयार करण्यासाठी या झुडपावरती साधारण डिसेंबर ते फेब्रुवारी महिन्यात बी संग्रह करून काही ठिकाणी त्यापूर्वीसुद्धा म्हणजे ऑक्टोंबरपर्यंत याची बीसुद्धा परिपक्व होते. या महिन्यात शक्य तितकं संग्रह करून लवकर पेरणी केल्यास यापासून आपण लवकर उपयोग करू शकतो. रोपे 1 ते 2 महिन्यात उगवायला सुरुवात होतात या बियांपासून तयार केलेली. या भारंगी झुडूपवर्गीय भारंगीची अत्यंत उपयुक्त असल्या औषधी वनस्पतीची रानभाजीची रोप लागवड कुठे करावी, कशी करावी यासाठी आपण माहिती घेऊ. मूळचे भारतीय असलेल्या वनस्पती असून आयुर्वेदिक औषध मोठ्या प्रमाणावर उपयोगात असल्याने लागवड करणे अत्यंत आपणास गरजेचे ठरते बरं का. रोप लागवड करण्यासाठी जागा निवडताना ओलसर जागा निवड करावी. त्या ठिकाणी साधारण 60 बाय 60 सेंटीमीटर आकाराचे खड्डे घेऊन 12 महिने वाढलेले रोप या ठिकाणी लागवड करायची आपल्याला. भारंगीचे उपयोग, औषधी उपयोग या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर असून या औषधी उपयोगी रानभाजीचे लागवड करण्यासाठी या वनस्पतीचे मूळ, या भारंगीचे मूळ आपल्या आयुर्वेदातील पंचमुळापैकी एक असलेल्या वनस्पतीमधील ही एक मूळ, म्हणजे ह्या पंचमुळं असतात त्या मुळापैकी ही एक मूळ आपल्या या भारंगीचे मूळ वापरले जाते. अनेक आयुर्वेदिक औषधे ह्या वनस्पतीचे सर्व पान, फूल, फळ आणि पान, फूल, फळ, अखोड आणि सर्व मुळांचा सुद्धा या ठिकाणी आयुर्वेदिक औषधी वापर होतो. आणि आतापर्यंत बघितलं असता आपण इतक्याच्या सुंदर ह्या फुलांच्या रचनेमुळे याचा वापर मोठ्या प्रमाणावरती शोभिवंत वृक्ष म्हणून बागेमध्ये सुद्धा ह्याची प्रचंड मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते. आणि या भारंगीचे कोवळी पाने भाजी म्हणून सुद्धा अनेक ठिकाणी वापर होतो. अशा या अत्यंत औषधी उपयोगी आणि आपल्या देशी असलेल्या या भारंगी वनस्पतीस आपण सर्वांनी लागवड करून संरक्षण संवर्धन करणे आपल्या सर्वांचं कर्तव्य ठरतं. त्यामुळे आपण यापुढे आपण ह्या भारंगी या सुंदर वृक्षाचे संरक्षण संवर्धन करू. धन्यवाद.